मंत्रिमंडळाचा विस्तार हा पावसाळी अधिवेशनानंतर होणार, विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला ही माहिती दिलेली आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी आपण पाहिलं भाजपा ही तयार नव्हती, मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेना मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी आग्रही होती. मात्र आता हा मंत्रिमंडळाचा विस्तार हा पावसाळी अधिवेशनानंतर होऊ शकतो अशी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती जय महाराष्ट्रला मिळाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शुभम, आपण कालपर्यंत ऐकत होतो की भाजपा ही मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी तयार नाहीये, मात्र शिवसेनेकडून आणि राष्ट्रवादीकडून मंत्रिमंडळ विस्ताराचा आग्रह धरला जातोय आणि आज आपल्याला बातमी मिळते आहे की मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, मात्र तो पावसाळी अधिवेशनानंतर. या संदर्भात अधिक माहिती.
अगदी बरोबर. बघायला गेलं तर मागील दहा पंधरा दिवस अशी चर्चा सुरू होती की अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो, ज्यामुळे वेगाने कामं होतील आणि सोबतच येणाऱ्या निवडणुकींसाठी त्याचा फायदा सुद्धा दिसून येईल कार्यकर्ते आणि सर्व जे आहे त्यांच्यासाठी.
जी
पण आता अशी आज अधिवेशनाचा पहिला दिवस होता आणि तेव्हा असं समजून येत आहे की मंत्रिमंडळ विस्तार जो आहे हा पावसाळी अधिवेशनाच्या नंतर म्हणजे अर्थातच पंधरा जुलैच्या नंतर होऊ शकतो अशी शक्यता जी आहे वर्तवण्यात येत आहे.
जी
सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे.
जी
त्याच्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की सहा ते आठ जागा भारतीय जनता पक्षाला मिळू शकतात आणि तीन ते चार जागा ज्या आहेत शिवसेनेला मिळू शकतात. आणि शिवसेनेचे काही आमदार आहेत त्यांनी सुद्धा असं वक्तव्य केलं होतं की मंत्रिपद जेव्हा वाटप होईल, मंत्रिमंडळ वाटप होईल तेव्हा आम्ही भरभरून पेढे वाटू असं ते सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
जी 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 धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.